खूप मुलींच्या बाबतीत, खूप लेडीजच्या बाबतीत ही सिच्युएशन घडते. तर सीन असा आहे की त्या मुलीच्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम तो मुलगा असो किंवा कोण तो जेंट्स असो किंवा कोणी XYZ, तर त्या लेडीजच्या लाईफमध्ये येतो आणि लाईफमध्ये आल्यानंतर तो तिला एवढं एवढं स्पेशल फील करून देतो, एवढं स्पेशल फील करून देतो की ती ते ॲक्सेप्टच करत नाही. म्हणजे ते असं वाटतं की तिला ती खूप जास्त, म्हणजे तिच्या लाईफमध्ये असा कोणी व्यक्ती आलेला आहे की जो आता त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीच नाही आहे. तो लाईफमध्ये येतो, लाईफमध्ये आल्यानंतर तुमच्या प्रत्येक गोष्टीची एवढी काळजी घेतो, तुमच्या ना आवड ना आवड सगळ्या गोष्टींची काळजी घेतो, तुमच्या फॅमिलीशी मिळतं जुळतं घेतो, बऱ्याच गोष्टींशी मिळतं जुळतं घेतो, तुम्हाला प्रत्येक वेळेस स्पेशल फील करून तुमचे बर्थडे स्पेशली फील करतो, बर्थडे सेलिब्रेशन व्यवस्थित, प्रत्येक वेळेस काही ना काही सरप्राईज वगैरे दिलं जातं, बऱ्याच गोष्टी होतात, रिलेशनशिप पुढं जातं, रिलेशनशिपमध्ये तुम्ही पूर्णपणे फसले जाता. आणि शेवटी काय होतं, शेवटी मे बी तुमचं लग्न होतं त्या व्यक्तीच्या बरोबर आणि लग्न वगैरे झाल्यानंतर किंवा रिलेशनशिप खूप पुढे गेल्यानंतर मग तुमच्या त्या व्यक्तीचे जे हावभाव आहेत तुमच्या रिलेटेड ते पूर्णपणे चेंज व्हायला लागतात आणि चेंज होतात आणि <clears throat> पूर्णपणे सीन असा होतो की हा व्यक्तीला त्या व्यक्तीला असं वाटतं की नकोच आहे तुम्ही, नाही का, अशी फिलिंग करून देतात ते. मग तुमच्या मनामध्ये ही एक भावना निर्माण होती की यार हा तोच व्यक्ती आहे का की ज्याच्यावरती मी प्रेम केलं होतं आणि तो पण माझ्यावरती एवढंच प्रेम करत होता, तो खूप जास्त स्पेशल फील करून देत होता, तो सगळ्या गोष्टी करत होता, मग आता काय झालं त्याच्या बाबतीमध्ये? मग ह्या सिच्युएशनमध्ये काय होतं, लेडीज असतात, मुली वगैरे, त्या खूप जास्त चुकतात आणि हे अशा गोष्टी फक्त लेडीजच्या बाबतीत नाही घडत, जेंट्सच्या बाबतीत पण घडतात. पुढे जाऊन काही क्वचितच असतात मला असं वाटतं, पण लेडीजच्या बाबतीत ह्या भरपूर घडतात. पण ह्याच्यामध्ये काही प्रश्न हा आहे की हे का होतं असं, का होतं? मला हा प्रश्न पडला. तुम्हाला कोणाला माहिती आहे का हे का होतं असं, तो व्यक्ती का चेंज होतो नंतर? जरा कमेंटमध्ये सांगा.